पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त बोईसरमध्ये भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री सहायता निधी, धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष पालघर, वरद हॉस्पिटल, शिवशक्ती सामाजिक संघटना, श्रमिक कामगार संघटना आणि पालघर जिल्हा ऑटो चालक मालक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर पार पडलं. या शिबिरात दोनशे आठ नागरिकांची तपासणी करण्यात आली. एकशे पंच्याऐंशी नागरिकांना मोफत चष्मे देण्यात आले. एकशे तीन रक्त तपासण्या, एकशे पंच्याहत्तर फुफ्फुस तपासण्या आणि श्रवण तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे वरद हॉस्पिटलमध्ये शिबिरादरम्यान जे रुग्णांचे आजार निदान झाले त्यांच्यावर पुढील उपचार ह्याच रुग्णालयात करण्यात येणार असल्याची माहिती वरद हॉस्पिटलचे डॉक्टर लिंगावाड यांनी दिली. शिबिराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून आरोग्यपूर्ण समाज निर्मितीसाठी मंत्री गणेश नाईक यांचा दूरदृष्टीपूर्ण दृष्टिकोन प्रेरणादायी ठरत असल्याचं आयोजकांनी सांगितलं.
अ, वरद हॉस्पिटलच्या आणि अ, ह्या सगळ्यांच्या सहकार्याने आज ह्या गोरगरिबांसाठी ही संधी आहे, त्याचा लाभ घ्यावा आणि ह्या ठिकाणीवर आपल्या बॉडी चेकअप करावा. ह्याच्यामध्ये जर एखादा आजार निष्पन्न झाला तर त्याचं फ्री ट्रीटमेंट ही वरद हॉस्पिटलला होणार आहे. जर कोणाच्या डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तेही फ्रीमध्ये होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आजच्या दिवशी लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
शासकीय योजनेमध्ये आपलं रुग्णालय मागच्या पाच एक महिन्यापासनं महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्यमान भारत ह्या दोन्ही योजनाला संलग्न आहे.
हं.
मागच्या एक दीड वर्षापासनं मुख्यमंत्री सहायता निधी यांच्याशी डायरेक्ट आपलं टायअप आहे.
हं.
तर महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सर्व प्रकारचे हृदयरोग जसे की अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बाकी जे एमर्जन्सी जे काही हृदयाशी संबंधित असतील हे सर्व आजार कव्हर होतात.
हं. हं.
आपल्याकडं मोफत डायालिसिस ह्या योजनेअंतर्गत अवेलेबल आहे. किडनी स्टोन, पित्ताशयाचे स्टोन, साप चावलेले रुग्ण, सर्व प्रकारचे विष पिलेले किंवा विंचू चावलेले रुग्ण, बर्नचे जा ॲक्सिडेंट रुग्ण, तर या योजनेमध्ये जवळपास सर्व प्रकारचे एमर्जन्सी सर्व्हिसेस, तेराशे साडेतेराशे प्रकारच्या सर्जरीज, साडेप्रकार साडेतेराशे प्रकारचे आजार, निमोनिया आहे, व्हेंटिलेटर आहे, व्हेंटिलेटरवरचे कुठलेही पेशंट असतील किंवा ज्या पेशंटला लकवा मारलेला आहे, पॅरालिसिस आहे, ह्या सर्व प्रकारचे आजार
हं.
ह्या योजनेमध्ये ह्या योजनेअंतर्गत आपल्याकडे पूर्णपणे मोफत भेटल्या भेटतात. त्याचप्रकारे लवकरात लवकर आता बाल रुग्णालयाचं पण एन I C U वगैरे ही सुविधाही आपण लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो आहोत.
हं.
आणि मुख्यमंत्री सहायता निधीमध्येही बऱ्याच गोष्टीमध्ये एक ते दीड लाखापर्यंतची सहाय दोन लाखापर्यंतची सहाय्यता हे कॅन्सर रुग्णाला भेटते. त्याच्यासाठी आपल्याला फक्त राशन कार्ड आणि आधार कार्ड ह्यांची आवश्यकता आहे.
हं.
ह्या योजनेसोबतच आपल्याकडे ई एस आय सी योजना, जे ज्या लोकांकडे E S I C card आहे, ई एस आय सी धारकांकडेही आपल्याकडे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, डायलिसिस असेल किंवा किडनीचे स्टोन असतील, ह्या सगळ्यासाठी ई एस आय सीमध्येही आपल्याकडे मुफ्तपणे उपचार भेटण्याची सध्या तरी आपल्याकडे सुविधा आहे.
सध्या क- तुम्हाला योजनेचा हे भेटल्यापासून किती लोकांनी याचा लाभ घेतला असेल साधारण?
सध्या आमच्याकडे जवळपास अडीचशे रुग्णांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे मागच्या तीन ते चार महिन्यामध्ये, ज्यांच्यावरती पूर्ण ट्रीटमेंट ही पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट झालेली आहे.
हं. काय आव्हान करतील ग्रामीण आदिवासी भागामध्ये योजनेच्या अनुषंगाने?
आणि
आम्ही अनेक बातम्या करत असतो आणि आपल्या पालघरची आरोग्यसेवा ही आमच्या सेलवासवर अवलंबून अशा पद्धतीने सध्या डॉक्टर हे योजना आल्यानंतर काय फरक दिसत जाणवतो तुम्हाला?
मागच्या दहा वर्षात बोईसरमध्ये आरोग्य आरोग्य रिलेटेड खूप चांगली सुधारणा झालेली आहे. पाच सहा वर्षापूर्वी बोईसरसारख्या अतिदुर्गम भागातल्या आदिवासी लोकांसाठी उच्च तज्ज्ञ डॉक्टर वगैरे अवेलेबल नव्हते. आता अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीसारखेही आजार बोईसरसारख्या ठिकाणी होत आहेत आणि त्यातल्या त्यात होत आहेत आणि ते फ्री ऑफ कॉस्ट होत आहेत, जेणेकरून आपल्या आदिवासी बहुल भागांसाठी ह्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. लोकांना ह्या सर्व गोष्टीसाठी मुंबई किंवा वलसाड, वापी, सिल्वासा इथपर्यंत जाण्याची जो वेळ आहे, दोन ते तीन तास आपला कमीत कमी ट्रॅव्हलिंग टाईम, हृदयरुग्ण बऱ्याच वेळेस इथून निघाल्यानंतर मुंबईपर्यंत किंवा वापी वलसाडपर्यंत पोहोचण्याची जी रिस्क होती ती रिस्क आता बऱ्यापैकी कमी होत आहे. आणि माझं एक आव्हान राहील आपल्या माध्यमातून सर्व राजकीय नेत्यांना, राजकीय पुढाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना की लोकांमध्ये जास्तीत जास्त ह्याचा अवेअरनेस केला पाहिजे. राशन कार्ड बऱ्याच वेळेस आता आम्हाला असंही होतं की आदिवासी पेशंट आहेत, त्यांना राशन भेटतं एवढंच त्यांना माहिती असतं, पण त्यांचं राशन कार्ड वगैरे ऑनलाईन नसतं.
त्यामुळं योजना घ्यायला त्यांना बऱ्याच वेळेस त्रास होतो. तर प्रत्येक पेशंटचं राशन कार्ड, आधार कार्ड असणं, त्यांना आपल्या नजदीकच्या कुठल्याही आयुष्यमान भारत किंवा महात्मा फुले योजनेअंतर्गत असणारे जे हॉस्पिटल्स आहेत, आता आमच्याकडे वरद हॉस्पिटल आमचं स्वतःचं त्याच्यामध्ये एम्पॅनल्ड आहे, अशा हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध करून पेशंटला जास्तीत जास्त किती फायदा होईल याचा हे करणं आणि जर काही आरोग्यविषयक कॅम्प लावायचे असतील किंवा आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी आपल्या गावात कसले कॅम्प करायचे असतील, तर आमची एक पूर्ण टीम ह्या सगळ्या गोष्टी रेग्युलर बेसिसवरती करत असते. तर त्याच्याशी कुणालाही काहीही गरज असेल तर आमचं पूर्ण एक टीमच पूर्ण ह्या सगळ्या गोष्टीसाठी अवेलेबल आहे.